वृषभ राशीच्या नशिबात नवीन अध्याय, कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी ही राशी फक्त पृथ्वी तत्वाशी संबंधित नसते, ती एक शांत पर्वतासारखी असते, स्थिर, न हलणारी, पण आतून हजार भावनांचं खोल पसरलेलं साम्राज्य बाळगणारी. वृषभ राशीच्या लोकांचं आयुष्य म्हणजे एक मौन तपश्चर्या. ते कोणालाही दोष देत नाहीत, स्वतःच्या दुःखांची जाहिरात करत नाहीत आणि सगळं सहन करत, हे सगळं नशिबात असेल असं म्हणत पुढं चालत राहतात. पण त्याच न बोलण्याच्या सवयीमुळे अनेकदा लोक त्यांना दुर्लक्षित करतात, त्यांच्या भावनांना गांभीर्यानं घेत नाहीत आणि त्यांच्या मनातली घुसमट ओळखू शकत नाहीत. पण एक देव आहे जो वृषभ राशीच्या डोळ्यातलं मौन वाचतो आणि त्याचं नाव आहे ब्रह्मदेव. या ब्रह्मदेवाने सगळं पाहिलं आहे, तुमचं प्रेम असतानाही मागे हटणं, तुमचं नात्यांसाठी झुकणं, तुमचं स्वतःसाठी काहीच न मागता सगळं देणं आणि तुम्ही कितीदा एकटे रडून पुन्हा दुसऱ्यांसमोर हसलेत. आता या सगळ्या कर्माचा हिशोब ब्रह्मदेव पूर्ण करत आहेत. ते कोणतीच परीक्षा उरलेली नाही हे सांगत आहेत. आता तुम्हाला त्याचं उत्तर, फळ, कृपा देणार आहेत. तेही अशा पद्धतीनं की जिथे तुम्ही स्वतः विचाराल, हे खरंच माझ्यासाठी आहे का? तुमच्या आतल्या सहनशील आत्म्याला आता एक दैवी स्पर्श मिळणार आहे. तो तुम्हाला मानसिक शांती, भौतिक स्थैर्य आणि आध्यात्मिक जागृती या तिन्ही स्तरावर उन्नती देईल. तुमचं आयुष्य आता कर्म नव्हे, तर कृपा चालवेल. हेच त्या खोल, सुंदर आणि गूढ प्रवासाचं नवं पर्व आहे. आता तुम्ही आयुष्य जगणार नाही, आयुष्य स्वतःच तुमच्यासाठी उमलणार आहे. वृषभ राशी, हे तुमचं फळांचं पर्व आहे, ज्यासाठी तुम्ही संयमाच्या वर्षावर्ष वाट पाहिली होती. एक, तुमचं न मागणं हेच आता सर्व काही मिळण्याचं कारण ठरणार आहे. वृषभ राशीचे लोक आयुष्यभर स्वतःसाठी फारसं काही मागत नाहीत. त्यांच्या मागण्यांपेक्षा त्यांच्या कृती बोलतात. ते स्वतःहून कोणाकडे हात पसरण्यापेक्षा परिस्थितीचा मुकाबला करणं पसंत करतात. हेच न मागणं आता ब्रह्मदेवांच्या नजरेत निर्मळ पात्रता ठरतंय. आता तुम्हाला ते मिळणार आहे जे इतरांनी मागून घेतलं, पण तुम्ही केवळ सहन करून पात्र ठरलात. संधी, प्रेम, सन्मान हे सर्व तुमच्या दाराशी येणार, न मागता. दोन, तुमचं मौन आता शब्दांपेक्षा प्रभावी ठरणार आहे. वृषभ राशीच्या लोकांचं मौन हे त्यांचं अस्त्र आहे. ते कधीच आक्रोश करत नाहीत, पण त्यांच्या डोळ्यातली खोल शांतता हेच त्यांचं सत्य असतं. हेच मौन दैवी संवादाचं माध्यम बनतंय. तुमचं मौन आता लोकांच्या हृदयात पोहोचेल, लोक तुम्हाला समजून घेतील आणि त्याच मौनातून तुमच्या आत्म्याला शांती आणि प्रतिष्ठा मिळेल. तीन, ज्यांनी तुम्हाला गृहीत धरलं त्यांच्यावर आता ब्रह्मदेवच आरसा दाखवणारं उत्तर येणार. वृषभ राशीचे लोक नेहमी स्थिर, संयमी आणि समर्पित असतात. त्यांची शांतता पाहून अनेकांनी त्यांना कमकुवत समजलं, पण नियम असतो, देवाचा न्याय कधीही थांबत नाही.
आता हीच वेळ आहे जिथे त्या व्यक्तींना पश्चाताप होईल, ते तुमच्याकडे परत यायला बघतील, पण तुम्ही त्या टप्प्यावर आत्मबल आणि विवेकाच्या उंचीवर पोहोचलेले असाल. चार. आतापर्यंत जे काही तुम्ही गमावलत त्याचा परतावा तुम्हाला अधिक म्हणून मिळणार आहे. कधी वेळेची मारामारी, कधी चुकीची माणसं, तर कधी नशिबानं खेचून घेतलेली स्वप्न. तुम्ही खूप काही गमावलत आणि गप्प बसलात. हे सगळं ब्रह्मदेवांनी पाहिलं आहे. आता परतावा मिळणार आहे, पण फक्त तेवढाच नाही, त्याहून अधिक सुंदर आणि स्थिर स्वरूपात. जे प्रेम तुटलं त्यापेक्षा खोल नातं तुमच्याकडे येणार. जे हरवलं त्याचा अद्भुत परतावा होणार. जिथे तुम्ही अपमानित झालात तिथेच मान मिळणार आणि जिथे तुम्ही एकटे पडलात तिथेच आता ब्रह्मस्पर्श मिळणार. पाच. तुमचं संयम आता ब्रह्मतेज बनत चाललंय, ज्यामुळे संकटं तुम्हाला वळवू शकणार नाहीत. तुम्ही अनेकदा असा काळ पाहिला जिथे कोसळणं सहज शक्य होतं, पण तुम्ही संयम ठेवला. हा संयम आता एक अदृश्य कवच तयार करत आहे. या पुढच्या काळात संकटं येतील, पण ती तुमच्या आत्म्याला स्पर्शही करू शकणार नाहीत. तुमचं स्थैर्य, मौन आणि सत्य हेच ब्रह्मदेवांचे आशीर्वादित कवच बनणार आहे. सहा. तुमचं साधेपण आता तेजात परिवर्तित होणार आहे, जे लोकांना आकर्षित करेल. वृषभ राशीचा स्वभाव अत्यंत साधा, सोज्वळ आणि प्रामाणिक असतो, पण हे साधेपण इतरांना कधीच कळत नाही. आता ब्रह्मदेव या साधेपणाला एक तेजस्वी वलय देत आहेत. तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक वाटेल, लोक तुमचं ऐकतील आणि तुम्ही प्रभावशाली ऊर्जेचं केंद्र बनाल. सात. आर्थिक स्थैर्य, जे आधी सैरभैर वाटत होतं ते आता थेट ब्रह्मनियंत्रित होणार आहे. आर्थिक अडचणी तुम्हाला खूप वेळा उलथावून गेल्या. तुम्ही कधी कर्ज, कधी अडथळे, कधी अचानक खर्च, हे सगळं झेलत. आता हे सर्व संपवण्याचा काळ सुरू झालाय. ब्रह्मदेव आर्थिक स्थैर्य आणि समाधानाचं नवं द्वार उघडत आहेत. अचानक व्यवसाय चालू लागेल, जुनी गुंतवणूक फळे आणि पैसा मनःशांतीसह टिकेल. आठ. शरीर, मन आणि आत्मा तिन्ही स्तरावर तुम्ही नव्याने पुनर्जन्म घेणार आहात. वृषभ राशीतील जातक कधी इमोशनल थकतात, कधी मानसिकदृष्ट्या एकटे वाटतात, कधी शरीर थकवतं. आता ब्रह्मदेव तुमचं पूर्ण रिसेट करत आहेत. मनःशांती, चांगला आरोग्य आणि आत्मिक जागृती या तिन्ही क्षेत्र एकदम बदलणार आहेत. नऊ. तुमचं घर आणि कुटुंब नव्याने स्थिर, सुरक्षित आणि आध्यात्मिक होणार आहे. घर म्हणजे तुमचं मूळ बळ. तुम्ही घरासाठी खूप काही गमावलत. आता घरातच दैवी स्पंदन, सौख्य आणि आश्चर्यजनक स्थैर्य उत्पन्न होईल. तुमचं घर हेच ब्रह्मदेवांचं एक संरक्षित क्षेत्र होणार आहे. दहा. तुमच्या आत्म्याचं मौन ब्रह्मदेव आता ध्वनीमध्ये रूपांतर करत आहेत. तुम्ही फार काही सांगितलं नाही, पण तुमचं मौन ब्रह्मदेवांच्या हृदयापर्यंत पोहोचलं. आता तुमच्या जीवनात काही असे प्रसंग येतील जे तुमच्या मनातले प्रश्न उत्तर देतील, जिथे तुम्ही काहीच न बोलता समाधान मिळवू शकाल आणि जिथे तुमचं अस्तित्व स्वतःच एक शुद्ध दैवी मंत्र ठरेल. शेवटी एकच गोष्ट, वृषभ राशी, तुम्ही जिथं मोडलात तिथंच ब्रह्मदेव आता फळ फुलवणार आहेत. तुमच्या मौनानं जिंकलेलं हे फळ कोणालाही कळणार नाही, पण तुम्हाला ते अंतकरणाच्या गाभ्यातून जाणवणार आहे.
वृषभ राशी, आता फळ तुमचं नाही, ब्रह्मदेवांचं उत्तर आहे. वर्षानुवर्ष तुम्ही वादळात उभे राहिलात, वाट न लाखवणाऱ्या अंधारातून चालत राहिलात, अन्याय सहन केला, प्रेम गमावलं आणि मौनातच हसत राहिलात. पण त्याचवेळी एक दिव्य योजना तुमच्यासाठी तयार होत होती, जिथे तुमचं सहन करणं हेच दैवी पात्रता ठरत होतं. आता परीक्षा संपली आहे. ब्रह्मदेव आता तुम्हाला अजमावत नाहीत, ते आता तुम्हाला पुरस्कृत करत आहेत. जे प्रेम मोडलं त्यापेक्षा खोल नातं तुमच्याकडे येणार, जे हरवलं त्याचा अद्भुत परतावा होणार. जिथे तुम्ही अपमानित झालात तिथेच मान मिळणार आणि जिथे तुम्ही एकटे पडलात तिथेच आता ब्रह्मस्पर्श मिळणार. पुढे काय? आता पुढे जाणारा प्रत्येक दिवस तुमचा आत्मिक जागरण वाढवत जाईल. काही गोष्टी अचानक तुमच्यासमोर उलगडतील. काही लोक परत येतील, पण वेगळ्या भावनेनं. काही स्वप्न जी विसरलेली वाटत होती ती पुन्हा जिवंत होतील. हे फळ केवळ बाह्य रूपात यशाचं नसेल, तर आतून समाधान देणारं असेल. वृषभ राशी, हे लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा देवाला सांगितलं नाही तेव्हा देवानं सर्व ऐकलं आणि आता तो स्वतःच उतरतोय तुमचं उत्तर देण्यासाठी. आता तुमचं आयुष्य हे कर्माचा हिशोब नाही, तर कृपेची गोष्ट होणार आहे. शेवटी एकच भावना, वर्षानुवर्ष संयम ठेवल्यावर जो क्षण येतो तो क्षण फक्त मिळण्याचा नसतो, तो आत्म्याला पुन्हा पूर्ण होण्याचा असतो. वृषभ राशी, आता आयुष्य तुमचं नाही, ब्रह्मदेवांचं ठरतंय. त्यांनी सगळं पाहिलं आणि त्यांनी ठरवलं, या आत्म्याला आता उत्तर द्या, मौनाचं फळ द्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.